नमस्कार, आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा हा कसा वाचायचा याच्या याच्यावरती व्हिडिओ आपण टाकलेला होता यूट्यूबला. ओके, जवळपास एक लाखाचा त्याला व्ह्यू झालेले आहेत, एक दीड वर्ष झालं. पण तो व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्या भरपूर कमेंट्स असतील, विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया किंवा विद्यार्थी कसं वाचतायत, म्हणजे कसं वाचायचं हे सांगितलं, पण त्याच्या चुका ज्या आहेत, विद्यार्थी भरपूर चुका करतायत ते वाचत असताना, तर त्या चुकांवरती देखील आपण एक व्हिडिओ हा जो टाकतोय की एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा वाचत असताना काही चुका टाळल्या पाहिजे. म्हणजे वाचायचं कसं ते सांगितलं नक्कीच, पण विद्यार्थी तरी देखील चुका करतायत. त्या कुठल्या चुका आहेत की ज्या त्या आत्ताच आपण बघायच्या आणि त्या आपण करायच्याच नाही चुका, म्हणजे आपला जो अमूल्य वेळ आहे तो वाचत असताना वाचेल. हम्म तर बघा, एकदम परफेक्ट पद्धतीनं, एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगतो. याच्यात एकदा चॅप्टरची संख्या बघूयात आपण, बावीस चॅप्टरची आहे. तुमच्याकडे कुठलं एडिशन असेल, ओके, लेटेस्टचं एक दोन वर्षाचा असेल तर काही प्रॉब्लेम नाही. करंटचा भाग असतो तो फक्त अपडेट असतो, पण एरवी आपण मॅगझिन वगैरे वाचतो, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. बघा, एक एक गोष्ट आपण बघूयात, एकदम सिम्पल पद्धतीनं बघूयात. याच्यात जवळपास बावीस बावीस टॉपिक आहेत. एकेका विषयाबद्दल मी बोलतो, त्याच्यासोबत लगेच मी चुका देखील सांगतो त्या त्या विषयाच्या, त्याच्यामुळं लक्षपूर्वक ऐका, लक्ष द्या आणि कुठल्या एक्झामसाठी वाचतायत त्याचाही मी तुम्हाला सांगतो. म्हणजे एम पी एस सी असेल, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल किंवा अजून कुठली एक्झाम असेल सेंट्रलची, त्याचाही देखील त्या एक्झामला देखील या पुस्तकाचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. बघा, पहिला चॅप्टर आहे नागरिकशास्त्र, भारतीय राज्य व्यवस्था आणि प्रशासन, म्हणजेच काय, पॉलिटी. ओके, आता हे वाचत असताना याच्यामध्ये काय चुका होतात, याच्या देखील विद्यार्थी नोट्स काढतात, तर नोट्स काढायच्या नाही. या पुस्तकावरती हायलाईट करतात, गरज नाही, हे नोट्स आहे. याच्यावरती उगीच अतिरेक पद्धतीनं काळी, लाल, पिवळी, हिरवी पेनी अंडरलाईन करतात, गरज नाही. अगदी पाच टक्के दहा टक्के अंडरलाईन करू शकता. हे जे आहे हे नोट्स स्वरूपात आहे. ओके, याच्यात शॉर्टमध्ये दिलेलं आहे. समजा तुम्ही आयुष्यात मूलभूत कर्तव्य किंवा नागरिकत्व टॉपिक वाचलाच नाही तर तुम्हाला कळेल कसं? डायरेक्ट विद्यार्थी मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, असं राष्ट्रपती हे डायरेक्ट वाचतात सरळ सेवेला वगैरे, किंवा मग कंबाईनला देखील की घेतला तात्याचा ठोकळा, महिना झाला वाचतोय आणि कंबाईन देणार आणि बाकी काहीच नाही वाचलेलं, तर डायरेक्ट उचललं ठोकळा आणि वाचायला सुरुवात केली, असं करायचं नाही. ही पहिली चूक. पुस्तक घेतात, मध्ये बोट घालतात, जिथून उघडलं तिथून वाचायला सुरुवात. कुठल्या एक्झामसाठी वाचतोय, का का राज्यसेवा देतोय, कंबाईन देतोय, सरळ सेवा देतोय, असं नाही. इंडेक्स बघा, बावीस टॉपिक आहेत. आपण काय वाचायचंय, मला आज पॉलिटी वाचायचंय, मग मी माझं बेसिक क्लिअर आहे का पुस्तकामधून? समजा मी कंबाईन करतोय तर कंबाईन करतेय, तर याच्यामध्ये नागरिकत्व टॉपिक असेल किंवा वेगवेगळे टॉपिक आहेत पॉलिटीमध्ये, ते मला आहेत का, ती मी वाचलेत का, नाही.
मी घेतोय आणि वाचतोय. आणि त्याच्यानंतर पण म्हणजे ही तर एक चूक झाली की डायरेक्ट आपण वाचतोय आणि डायरेक्ट काही कळत नाही. याच्या देखील विद्यार्थी नोट्स काढतात. हे ऑलरेडी नोट्स स्वरूपात आहे, ही नोट्स म्हणूनच वापरायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्या पुस्तकातून पॉलिटी किंवा नागरिकशास्त्र वाचताय तर त्याच्या नोट्स काढा, पण ह्याच्यामध्ये जे दिलंय एवढ्या पार्टमध्ये, ह्या एक ते एक ते एकशे चोवीस पेज नंबरमध्ये ते लिहून नाही काढायचं. म्हणजे हे आपल्या नोट्स झाल्या आणि जे पुस्तकात आहे पण जे परीक्षेभिमुख महत्वाचं आहे, जे पाठ होत नाही ते लिहून काढायचं. कुठून? पुस्तकातून, याच्यातून नाही, ह्या पुस्तकातून नाही, तुमच्या ज्या पुस्तक आहे, तुमचं पॉलिटीचं असेल, हे असेल, त्या पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. म्हणजे भरपूर जणांची ही चूक असते किंवा सर मी खूपदा वाचलो सर पॉलिटी, किंवा हे पुस्तक खूपदा वाचलं सर, लक्षातच राहत नाही. कसं लक्षात राहील? लिंकच लागलेली नाही तुमची. म्हणून ही चूक लक्षात घ्या की तुम्ही दोन महिने काय, तुम्ही वर्षभर जरी हे वाचलं हे सगळं पुस्तक आणि तुम्ही तुमचा बेसच पक्का नसेल, समजा पॉलिटीचं पुस्तक तुम्ही वाचलेलंच नाहीये आणि तुम्ही कंबाईन राज्यसेवा वगैरे करताय तर अवघड आहे. हा, सरळ सेवेला काही प्रमाणात तुम्ही वाचलेला अपेक्षित आहे, काही प्रमाणात, शंभर टक्के वाचणं असले गरज नाही, पण बेस असल्याशिवाय, बेसिक क्लिअर असल्याशिवाय तुम्हाला याचा फायदा होत नाही. पंचायत राज, आता पंचायत राज इथं पण जबरदस्त पद्धतीने दिलंय. मग निदान युट्यूबचा एखादा दोन तीन तासाचा व्हिडिओ पाहणं अपेक्षित आहे. पॉलिटीच्या पुस्तकातून ग्राम प्रशासन किंवा पंचायत राज वाचणं गरजेचं आहे. आता हे जवळपास आपल्याला कळतं, मग सरपंचाची निवडणूक असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, ही एक बॉडी आपल्याला माहीत असते, जनरल थोडंसं बेसिक असतं. ते स्टेट बोर्डमधून असेल, हे स्टेट बोर्डवर मिळतात. ओके, शालेय पुस्तक जे असतात, एकच मिनिटं फक्त क्लिअर दिसते का बघूयात. ओके, एकदम क्लिअर दिसतंय. ओके, हे पंचायत राज असेल किंवा नागरिकशास्त्र असेल, पॉलिटी असेल, ते स्टेट बोर्डमध्ये आहे, ते वाचत नाहीत, डायरेक्ट पुस्तक वाचतायत. थोडंसं कुठेतरी अवघड होतं कार्यक्रम. ही गोष्ट समजून घ्या. डायरेक्ट तुम्ही पंचायत राज वाचाल, आयुष्यात काहीच नाही वाचलं सर, डायरेक्ट आता बारावी झाली आहे, डिग्री झाली आहे, डिग्रीनंतर डायरेक्ट तात्याचा ठोकळा घेतलाय आणि पंचायत राज वाचतोय, कसं कळल? सगळं कसं कळल? सगळं कसं पाठ कसं होईल? किती जरी शक्ती लावली तर कसं पाठ होईल जर तुमचं बेसिक क्लिअर नसेल तर? ही गोष्ट समजून घ्या. भरपूर जण आहेत असे, सर खूप आहे सर, मी खूप वेळा तात्याचा ठोकळा वाचला सर, इतकं झालं की पाठ पण झाला होता, पण परीक्षेत गेलं की आठवतच नाही सर, किंवा मला पाठच होत नाही सर, असं पण भरपूर जण म्हणतात. कसं पाठ होईल जर तुम्हाला तुमचं बेसिक क्लिअर नसेल तर? त्याची मागची हिस्ट्रीच माहीत नाहीये. अठराशे सत्तावन्नचा उठाव जर वाचलाच नसेल तर कुठं कुठं घडलाय घडलाय उठाव, त्याचं नेतृत्व आणि तो कोणी मोडून काढलाय तो उठाव, कसं लक्षात राहील ते? त्याच्या पाठीमागची जी बॅकग्राऊंड आहे, त्याचा इतिहास आहे, हिस्ट्री जी आहे, त्याचं कारण जे आहे तेच माहीत नसेल तर हेच कुठेतरी समजून घ्या. म्हणजे अठरा सत्तावन्नचा उठाव, ते कारण वगैरे सगळं कसं घडलंय हे वाचलेलं असावं. मग नंतर मग अठराशे सत्तावन्नचा उठाव कुठं झालाय, त्याचं उठावाचं नेतृत्व कोणी केलंय, तो उठाव कुठल्या ठिकाणी झालाय आणि तो कुठल्या इंग्रज अधिकाऱ्याने मोडून टाकलाय, हे जोड्या लावायला कंबाईनला सरळ सेवेला काही प्रमाणात प्रश्न येत असतात. इतकं सोपं सरळ आहे, पण हे माहिती नसतं, भाबडेपणा असतो, जिद्द शक्ती खूप आहे की सर सांगा फक्त किद्दा वाचायचं आहे, पण डायरेक्शन नाही, पेशन्स नाही. मग वाचतोय, एनर्जी वाया घालतोय आणि मग राग येतोय की मी खूप अभ्यास करतोय रे, मी बारा बारा तास आठ आठ तास अभ्यास करतोय, मला असं लक्षातच जात नाही. स्वतःच्या बुद्धीला आपण मग कमी समजतो, कमी बुद्धी नाहीये, डायरेक्शन माहीत नाहीये. डायरेक्शन तुम्हाला मी या याच्यात सांगतोय, या व्हिडिओमध्ये सांगतोय की या चुका टाळा. आणि मागचाही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं कसं वाचायचं आहे, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास अकरावीचं जुनं, अकरावी ओल्ड स्टेट बोर्ड आहे जुनं, याची पी डी एफ अकरावीचं जुनं स्टेट बोर्ड, जुनं ओल्ड आपल्या टेलिग्राम चॅनलला आहे, ते वाचायचं. मग तुम्हाला अकरावीचं आहे आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास बऱ्यापैकी कळून जाईल. हे दोन गोष्टी केल्या की बऱ्यापैकी कंबाईनला काम होऊन जातं. आणि कंबाईनच्या यासाठी जुने प्रश्न एक्सप्लेनेशन, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, हे पण याचे सेम आहे की माहीतच नाही बॅकग्राऊंड. तिथं वेगवेगळे समाजसुधारक, वेगवेगळे भाऊ महाजन असे नावं येत राहतात. मग एखादा बँक इंजिनिअरिंग झालेला विद्यार्थी असेल किंवा अमुक वेगळी डिग्री झालेली आहे, बी ए वगैरे सोडून, त्यांना ज्यांना हे विषय नसतात, त्यांनी इतिहास कधी वाचलाच नाही, शाळेतपासून डिग्री तर वाचलाच नाही, त्याला कसं कळेल महाराष्ट्राचा इतिहास, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, त्याला काय कळतील समाधान महाजन, हे स्वयं समाधान महाजन नाही, भाऊ महाजन किंवा इतर काय माहितीच नसतात ना त्या गोष्टी. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की हे त्याला काय मॅकॉले म्हणजे काय माहितीच नाही, त्याला हिस्ट्री त्याला माहितीच नाही भरपूर गोष्टी अशा. तर ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. बॅकग्राऊंड माहीत असल्याशिवाय ह्याचा फायदाच होत नाही. आता तुम्हाला कळलं असेल की हो सर मी तर वाचतोय किंवा वाचते, मी या अमुक परीक्षेला वाचणार, मी परीक्षा अमुक परीक्षेला वाचणार, पण माझं बॅकग्राऊंडच नव्हतं म्हणून मला पाठ होत नव्हतं, मला लक्षातच येत नव्हतं, लिंकच लागत नव्हती की नेमकं काय आहे हे सामाजिक सुधारणा चळवळ का काय हे, असं असं झांबळल्यासारखंच होते कार्यक्रम. मग हे झांबळल्यासारखं होऊ द्यायचं नसेल तर बॅकग्राऊंड थोडंसं जाणून घेणं गरजेचं आहे, बेसिक थोडंसं अभ्यास करून घेणं अपेक्षित आहे. ओके, महाराष्ट्रातील समाजसुधारक, हे समाजसुधारक याच्यात जे दिलेत का एका पेजवरती फक्त नावं लिहून घ्या. आणि अकरावीच्या स्टेट बोर्डमध्ये काही प्रमाणात दिलेत, जुन्या जुन्या बरं, नव्या नाही, नवीन वेगळं आहे, परत बघाल तर मला शिव्या द्याल, नीट ऐका. नवीन याच्यात वेगळा इतिहास आहे, नवं घ्यायला बघाल, विकतही घ्यायला एखादे, अरे हे काय सांगितलं सर ना, मग नंतर मग बघाल व्हिडिओमध्ये, अरे सरनं तर जुनं सांगितलं, तुम्ही नवंच घेऊन आलो, नवं वेगळंच आहे, प्राचीन मध्ययुगीन आहे त्याच्यात. ती गोष्ट लक्षात घ्या. धार्मिक सुधारणा चळवळी, याच्यावरती मी युट्यूबला व्हिडिओ टाकलाय, जवळपास एका तासाचा आहे, हे बघून घ्या, धार्मिक सुधारणा चळवळी. ओके, समाजसुधारक याच्यात जी आहे ती लिस्ट काढा आणि त्या समाजसुधारकावरती काय करतात, सगळंच पाठ करतात, प्रत्येकच समाजसुधारकाचा जन्म मृत्यू कुठं ठिकाण सगळंच. अबे काही जे समाजसुधारक आहेत, समाजसुधारक जबरदस्त आहे, त्यांचं कार्य जबरदस्त आहे, पण या तीन गोष्टी प्रत्येकाच्या पाठ नाही करायच्या ना, जन्म मृत्यू आणि त्याचा जन्म जन्म कुठं झालाय किंवा मृत्यू कुठं झाला हे पण पाठ करतात काही जण, प्रत्येकाचं करायचं नाहीये. याच्यामुळे याच्यासाठी हे समाजसुधारक जे आहेत हे सन्माननीय आहेत, आदरणीय आहेत, त्यांनी काम जबरदस्त केलंय, पण आपण परीक्षाभिमुख वाचतोय, त्या पद्धतीनं जुने प्रश्न जवळपास याच्यावरती मला वाटतं अडीचशे तीनशे प्रश्न एम पी एस सीनं आजपर्यंत विचारले, अडीचशे प्लस असतीलच. मग हे प्रश्न अडीचशे वाचून घ्या ना, सरळ सेवेला काय असतील ते वाचून घ्या आणि इथून समाजसुधारक वाचा, बस संपला कार्यक्रम, काही नाही. हा, सरळ सेवेला तरी याच्या बाहेर प्रश्न येणार नाही. कंबाईनला काही प्रमाणात लिंक लागून जाईल, एवढे एवढे जर केलं, एवढे समाजसुधारक आणि अडीचशे तीनशे प्रश्न, एक बेसिक अंडरस्टँडिंग आरामशीर होऊन जाईल. ही गोष्ट महत्त्वाची आहे, कळलं? याची लिस्ट करा. हे मी महाराष्ट्रातील समाजसुधारक याच्यात किती आहेत, एकोणतीस आहेत, तीस आहेत, पस्तीस आहेत, मग तुम्हाला लगेच क्लिक होईल. आणि मग त्यांच्यात पण की त्यांचं बघा की कर्वे यांचा जन्म, यांचा कार्यकाळ, म्हणजे असं बंच बनवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा जन्म मृत्यूचं वर्ष, त्याच्यात कुठले कुठले समाजसुधारक येतात, म्हणजे असे चार पाच दहा तरी समाजसुधारकांचा जन्म आणि मृत्यूचा एक जवळपास अंदाजे वर्ष लक्षात ठेवा. मग तुम्हाला काय होईल की ही या वर्षी जन्मलेत आणि या वर्षी त्यांचा मृत्यू झालाय, म्हणजे त्या मधला कार्यकाळ तुम्हाला लक्षात येईल की ह्या बंचमध्ये किती समाजसुधारक आहेत, एवढ्या बंचमध्ये किती आहेत, एवढ्या किती आहेत, एवढ्या किती आहेत, एवढ्या किती आहेत, म्हणजे सोपं जातं. एखादा वर्ष असेल, इयर जे असतं, भरपूर जणांना इतिहासमध्ये वर्ष लक्षात राहत नाही, तर तुम्हाला लॉजिकली त्या गोष्टी वापरता येतील, ती महत्त्वाची गोष्ट आहे. भरपूर जण आकडेवारी आकडेवारी म्हणून पाठ करत राहतात, मग पाठही होत नाही म्हणून टेन्शन येतं, मग वाचत पण नाहीत, तर आकडेवारी लक्ष लक्षात राहतच नसते. प्रिव्हियस इयरचे प्रश्न जे असतात ते मॅक्झिमम सॉल्व्ह केल्यानंतर त्या प्रश्नात जी आकडेवारी आहे ती वाचल्यानंतर, आणि हे समाजसुधारकांचं जे कॅटेगरायझेशन असा बंच असतो की समजा उदाहरणासाठी एखाद्या समाजसुधारकाचा जन्म एकोणीसशे मध्ये झालाय, ओके, तर एकोणीसशे साठ मध्ये त्यांचा मृत्यू झालाय, तर या साठ वर्षाच्या कार्यकाळात कोण कोण आहे बुवा, किंवा उदाहरणासाठी अजून एक अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे मध्ये कोण आहे, किंवा एकोणीसशे तीस ते एकोणीसशे साठ मध्ये कोण आहे, असं एक बंच असे पाच सहा समाजसुधारक घेतले का होऊन जातं. हम्म महत्वाची गोष्ट आहे. क्लिअर? ह्या पद्धतीने जायचं. आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, त्यालाही सेम बेसिक स्टेट बोर्ड आहेत, छोटे छोटे स्टेट बोर्ड आहेत, काही नाही. आधुनिक महाराष्ट्र भारताबद्दल, आधुनिक महाराष्ट्राबद्दल एक स्टेट बोर्ड आहे, आता एक्झॅक्ट आठवत नाही, तुम्ही जर स्टेट बोर्ड बघितले आपल्या टेलिग्राम चॅनलला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं जा, तिथं उपलब्ध आहे, ते वाचा स्टेट बोर्ड, आणि नंतर इथं या, तरच तुम्हाला त्या गोष्टी कळतील, अन्यथा कळेल का? कळणारच नाही. दांडी यात्रा म्हणजे काय माहितीच नाही इतिहास, आणि त्याची डेट पाठ करतोय, कुठून कुठं झाली, किती किलोमीटर, कोण कोण सहभागी होतं, कोण सहभागी नव्हतं, कसं लक्षात राहील? बॅकग्राऊंडच माहीत नाही. चले जाव आंदोलन कधी झालंय, असहकार चळवळ, सहकार चळवळ, चले जाव आंदोलन, अजून वेगवेगळे सविनय कायदे भंग, माहितीच नाही, बॅकग्राऊंडच माहीत नाही, फक्त पाठ करतोय, हा किती झाले रे, असहकार चळवळ एकोणीसशे वीस, सविनय कायदे भंग एकोणीसशे तीस, हा अमुक अमुक क्रिप्स योजना, ही योजना, ती योजना, हो सगळं वाचतोय वाचतोय, खूप वाचतोय, मेहनत करतोय, पण बॅकग्राऊंडच माहीत नाही. ओके, हे सरळ सेवेसाठी स्टेट बोर्ड वाचणं मस्त आहे, आणि डायरेक्ट पुस्तक बस सफिशियंट आहे, आणि जुने प्रश्न आहेत सरळ सेवा एक्झाम ज्या होतात त्या. हा, कंबाईनसाठी वगैरे राज्यसेवेसाठी तुम्ही वाचणारच आहात, मग हे नोट्स म्हणून तुम्हाला पुस्तक वापरायचं आहे, याच्या नोट्स नाही काढायचे, ह्या पुस्तकाच्या नोट्स नाही काढायचे, ही महत्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचा भूगोल निवडक नकाशांसह. आता नकाशे, महाराष्ट्राचा नकाशा आधी माहीत पाहिजे, छत्तीस जिल्हे माहीत पाहिजे, त्याच्यात आपला जिल्हा माहीत पाहिजे, त्याच्या आजूबाजूचे जिल्हे माहीत पाहिजे. महाराष्ट्राच्या नकाशावरती छत्तीस जिल्हे ओळखता आले पाहिजे. आपल्या जिल्ह्याची माहिती मग ही इथं जी आहे, ही माहिती जी आहे का, ही पोलीस भरतीसाठी किंवा सरळ सेवेच्या काही एक्झामसाठी महत्त्वाचं असतं. हे तितक्या प्रमाणात एकदम दहा टक्के कंबाईन राज्यसेवेसाठी महत्त्वाचं आहे. मग हे उगीच आम्ही वाचतोय, हा स्किप केला तरी चालतोय. हा शाळा छत्तीस जिल्हे हा वाचून घ्या ना, काही प्रॉब्लेम नाही. कळलं का? मग नकाशावरती कसे प्रश्न विचारलेत कंबाईनला, राज्यसेवेला, प्रश्न बघा, नंतर इकडे या, नंतर तुम्हाला याचा फायदा होऊन जाईल. म्हणजे हे वाचत असताना, तात्याचा ठोकळा वाचत असताना आधी स्टेट बोर्ड काही प्रमाणात वाचणं अपेक्षित आहे. ओके, स्टेट बोर्ड वाचल्यानंतर बेसिक अंडरस्टँडिंग घ्यायची. तिथं नाही का नोट्सच काढत बसतो, हिरवी पेन, लाल पेन, त्यांना स्टेट बोर्ड अंडरलाईन करत बसलं, तितका वेळ नाही. एक बेसिक महाराष्ट्राचा मॅप तो भेटतो बघा, दोन तीन रुपयाला भेटतो बघा, कुठल्याही शाळेच्या दुकानावर भेटतो बघा, पांढरा ब्लँक, तो भरून घ्यायचा. तसे चार पाच आणायचे, भारताचा एक आणायचा, पुढे सांगतोय भा भारताच्या भूगोलबाबत इथे, मग तो भरायचा, कुठ किती राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश कुठले आहेत, अरबी समुद्र कुठे आहे, लक्षद्वीप कुठे आहे, अंदमान निकोबार कुठे आहे, हिंदी महासागर कुठे आहे, काहीच ते एखाद्या वेळेस अरबी समुद्र आणि हिंदी महासागर त्याच्यातच कन्फ्यूज होतो आपण की लक्षद्वीप कुठे आहे, असाच राज्यसेवेला प्रश्न आला होता, पूर्ण कन्फ्यूज झाले, ते खाली आहे पण नेमकं इकडून आहे का असं खाली आहे, कन्फ्यूज. ते बघायचं. बेसिक गोष्टी असतात, कुठल्या राज्याला कुठल्या जिल्ह्याची बॉर्डर लागली, सोपा प्रश्न असतो. एखाद्या राज्याला किती राज्याच्या बॉर्डर आहेत, एखाद्या राज्याला किती देशाच्या बॉर्डर आहेत, ही एक महत्वाची गोष्ट आहे. अशा पद्धतीने आहे की भारताच्या भूगोलबाबत मी सेम सांगतोय. ओके, कंबाईन राज्यसेवेला ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलला पण भरपूर प्रमाणात महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा भूगोल वगैरे याच्यात I am P topics टाकलेले आहेत राज्यसेवेसाठी, ते बघून घ्या, त्याच्यातून तुम्हाला कळेल की महाराष्ट्राचा भूगोल वगैरे याच्यात काय वाचायचं आहे. जगाचा भूगोल भरपूर विद्यार्थी सरळ सेवेला विचारतात, एखादा एखादा प्रश्न काही एक्झामला असतो. जास्त प्रमाणात हे राज्यसेवा पूर्व परीक्षेला महत्वाचं आहे, कंबाईनला तितक्या प्रमाणात नाहीये, पण राज्यसेवा पूर्वसाठी हे काही महत्वाचं आहे. नो नोट्स काढण्याची गरज नाही. म्हणजे राज्यसेवा पूर्वसाठी जगाचा भूगोल, त्याचे पूर्व परीक्षेचे प्रश्न, एक्सप्लेनेशन आणि इथून एवढं बस सफिशियंट आहे. बाकी तुमच्या एक्झामला आहे का सिलेबसमध्ये जुने प्रश्न बघून तुम्ही हे घ्यायचं आहे. म्हणजे ह्या ज्या दोन गोष्टी आहेत याला एकदम मोडतो सगळं, म्हणजे साफ करून टाकतो. याच्यात जर बघितलं जगाचा भूगोल तुम्ही नंतर वाचायचा आहे आणि छत्तीस जिल्हे जे आहेत हे पोलीस भरतीसाठी हे थोडंसं स्टॉप करायचं आहे. ओके, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पंचायत राजचं पण काही प्रमाणात एक दोन प्रश्न सरळ सेवेला असतात, सहसा जास्त याच्यावरती भर असतो. ती गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर भारत महाराष्ट्र हे संकीर्ण घडामोडी आहेत. आता हे करंट अफेअर्सचा भाग आहे, हे अपडेट होत राहतं. तुमच्याकडे जुनं असेल दोन चार वर्षाखालचं तर करंट अफेअर्स असेल याच्यात, त्याच्यात काही संबंध नाही हे वाचण्याचा, हे अपडेटेड आहे. म्हणजे तीन गोष्टी आपल्या कटल्या आहेत, म्हणजे बावीस गोष्टी याच्यात आहेत, म्हणून आपल्याला बावीसला बावीस वाचायच्यात का नाही, याच्यातले मायनस तीन तर आताच झाल्यात, म्हणजे एकोणीसच गोष्टी झाल्या, एकोणीस मधून अजून मायनस होतील काहीतरी. कळतंय का? त्याच्यानंतर परत पर्यावरणविषयक घडामोडी हे पण मायनस होऊन जाईल जर जुना असेल तुमच्याकडे. जर नवीन असेल तर एक दोन रिडिंग याला द्यायच्या करंट अफेअर्स मधून, म्हणून संपला विषय.
चालू घडामोडी म्हणून याला समजायचंय. म्हणजे परत बघा अठरा पॉईंट झाले, म्हणजे एकूण पॉईंट बावीस होते नाही. हे फक्त एकदा दोनदा वाचून घ्यायचं. हे करंट अफेअर्स जे मॅगझिन वगैरे आपण वाचतोय तिथे वाचणारच आहोत. म्हणजे लोड घ्यायचा आहे का? म्हणजे काय चुका होतात की विद्यार्थी करतात की बावीस पार्ट आहेत, मग त्याचे पेज वगैरे मोजतात की एवढं मोठं आहे एवढं मोठं आहे. पॅनिक व्हायची गरज नाही. सिम्पल पद्धतीनं मला काय वाचायचं आहे गरजेनुसार या पुस्तकाचा वापर करा. याला संपवायचा अट्टहास करू नका. तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने या पुस्तकाचा वापर करा तर खूप जबरदस्त फायदा होईल, वेळ वाचेल, शांत डोक्याने वाचाल, रिव्हिजन होईल. गरजेनुसार स्टेट बोर्ड उचला, सगळे डाउनलोड करा सहावी ते दहावीपर्यंत, एक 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 वाचा, सिलेबस बघा. आपल्या परीक्षेला प्राचीन मध्ययुगीन ते प्रश्न आहेत का? कंबाईनच्या विद्यार्थ्याला गरज नाही प्राचीन मध्ययुगीन, तरी वाचतोय, अवघड आहे. ती गोष्ट समजून घ्या. काही टी सी एस पॅटर्न आता सध्याच्या परिस्थितीला T C S I B P S परीक्षा घेते, तिथं प्राचीन मध्ययुगीनवरती प्रश्न येतात. स्टेट बोर्डमधला कंटेंट वाचा आणि काही एम पी एस सीचे प्रश्न सफिशियंट आहे किंवा टी सी एसचे जुने प्रश्न त्याचं एक्सप्लेनेशन सफिशियंट आहे. खूप मार्केटमध्ये चार पुस्तक आणले, वाचले, होत नाही तसं, आठवतच नाही परीक्षेमध्ये. ओके, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यानंतर पुढचा पार्ट आहे तेरावा जो टॉपिक आहे तो आपण अर्थव्यवस्था, तो बघतोय आपण आता, बघूयात पुढे. बघ पुढे, ओके एकच मिनिट, थोडंसं याला वरी घेऊ. ओके चलो बघा पुढचा कुठला टॉपिक आहे सर? अर्थव्यवस्था, बारावा टॉपिक. ओके, अठरा टॉपिक आपले झाले ते बघा. ओके, अर्थव्यवस्थेमध्ये डायरेक्ट अर्थव्यवस्था पाचशे सत्तेचाळीस ते पाचशे सहाशे एक्केचाळीस, जवळपास शंभर पेजेस आहे. डायरेक्ट वाचणार. प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था, भांडवलशाही अर्थव्यवस्था दिले, माहितीच नाही. विकसित देश, विकसनशील देश, बेसिकच माहीत नाही. बेसिक अंडरस्टँडिंग महत्वाची आहे. विकसित देश अमेरिका वगैरे त्यांच्या बेसिक गोष्टी ह्या संपल्यात, ते हाय लेवलला आहेत, ते विकसित आहेत. विकसनशील देश आपण आहोत, आपला अर्धा विकास झालाय, आज जाऊन बाकी आहे. अन्न वस्त्र निवारा हे पण आहे, हाय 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 लेवल पण आपला विकास आहे, ब्रिज वगैरे हे युनिव्हर्सिटी वगैरे टॉप लेवल पण आहे आणि बेसिक पण अन्न वस्त्र दोन्हीसाठी आपण भांडतोय. आपण विकसनशील देश. विकसित देश अमेरिका, इंग्लंड वगैरे हाय लेवल, तिथे या बेसिक गोष्टी, गरिबी वगैरे नाही, तिथं हाय लेवल आहे सगळं, ते विकसित देश. ओके, ही महत्त्वाची गोष्ट आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्था, व्यापाऱ्यांना जास्तीत जास्त अधिकार, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. भारताकडे मिश्र अर्थव्यवस्था आहे, भांडवलशाही आणि समाजवादी. समाजवादी म्हणजे सरकारच सगळं त्याचं बघणार, समाजवादी अर्थव्यवस्था. भारत म्हणला आम्हाला दोन्ही नाही पाहिजे, दोघातलं चांगलं चांगलं घेतो, मिश्र अर्थव्यवस्था आहे आपली. मिश्र अर्थव्यवस्था मुक्त अर्थव्यवस्थेकडे चालली आहे. एल पी जी धोरण एकोणीसशे नव्वद माहिती आहे का? हिस्ट्री माहिती आहे का त्याच्याबद्दल? हा, त्या पद्धतीनं प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, अर्थव्यवस्थेचे क्षेत्र आहेत बघा. प्राथमिक क्षेत्र म्हणजे शेती, द्वितीय क्षेत्रामध्ये शेतीवर आधारित प्रोडक्ट, त्या पद्धतीनं. मी वाचतोय का, मला माहिती आहे का बेसिक? नाही, मी फक्त घेतोय, मी टार्गेट ठरवलंय की पाचशे सत्तेचाळीस ते सहाशे एक्केचाळीस खतम करायचंय मला दोन दिवसात. बेसिकच अंडरस्टँडिंग नाहीये, वाचून काय फायदा? हजार वेळा वाचलं तरी लक्षात राहील का? तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, मी सांगतोय ते बरोबर आहे का? आता हे इंट्रोडक्शन लेक्चर, याच्यात असं खूप नॉलेज देण्यासारखं आहे, पण एवढा वेळ आता कसं द्यायचं याच्यामध्ये? त्या लेक्चरमध्ये आपण सांगू शकतो की अशा पद्धतीनं आहे, त्या पद्धतीनं आहे. आणि इथे हे नोट्स स्वरूपात आहे, इथं हिस्ट्री नाही आहे.
हे नोट स्वरूपात आहे. इथे दिलंय प्राथमिक क्षेत्र, हां, आणि लगेच त्याचे एक्झाम्पल दिले. द्वितीय क्षेत्र ह्या एक्झाम्पल आहे. आपल्याला प्राथमिक क्षेत्र माहीतच नाही आहे, द्वितीय क्षेत्रच माहीत नाही, हे सेक्टर्स ऑफ इकॉनॉमी काय आहे हे भानगडच माहीत नाही, की अजून भरपूर याच्यात आकडेवारी आहे, नॅशनल इन्कम वगैरे वगैरे सगळं याच्यात. पंचवार्षिक योजना, पहिली पंचवार्षिक योजना दिली, पण त्या पंचवार्षिक योजनेत काय नेमकं झालंय हे फॅक्ट स्वरूपात दिलंय. त्याच्या पाठीमागे जी कथा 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 असते थोडीशी ती नाही दिलेली याच्यात. ओके, ही महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या पद्धतीने आपण ते वाचायचं आहे. महाराष्ट्र सरकारच्या विविध योजना, मला वाटतं याच्यावरती पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, पण हे करंटनुसार अपडेट पण होत राहतं. ओके, म्हणजे अजून एक भाग झाला तर सतरा पॉईंट झाले आपले. आता तू म्हणता सर एक कापतायत, मी चालू घडामोडी कापतोय. जे विद्यार्थी म्हणतात की सर माझ्याकडे जुना तात्याचा ठोकळा आहे, मग मी नवीन घेऊ का, तर गरज नाही. दोन एक दोन चार वर्षाखालचा असेल तर ज्या काही करंटचा भाग आहे तो तेवढा एलिमिनेट करून टाक आणि जेवढा बाकीचा वाच, त्याच्यातलाही बाकीचाही याच्यात समजा पॉलिटीमध्ये याच्यात काही एक ते दोन टक्के किंवा जास्तीत जास्त पाच टक्के काही भागात बदल होऊ शकतो. पण इतिहासमध्ये काय बदल होणार आहे? भूगोलमध्ये काही प्रमाणात नकाशा वगैरे जिल्हा निर्मिती झाली असेल तर तेवढं होऊ शकतं. पॉलिटीमध्ये पण काही प्रमाणात एक दोन टक्के विधेयक वगैरे बदल झाला तर तेवढा होऊ शकतो, बाकी काय बदलणार आहे? ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. विज्ञानामध्ये काय बदलणार आहे? काय बॅक्टेरियाचं नाव बदललेलं का, व्हायरसचं बदलायला का, त्याची साईज बदलायली का? सेमच राहणार आहे. हा कंटेंट ॲड आधी होऊ शकतो, पण आहे तेच वाचलं नाही सर, सर घेतलं होतं दोनदाच वाचलं फक्त, मग मी नवीन घेऊ का? गरज नाही, आहे तेच सध्या वाच, ते एकदा परफेक्ट कर, त्याच्यानंतर मग गरज वाटली तर नवीन घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हे झालं, हे ही करंटचा भाग आहे. हे पण लगेच तुम्हाला जुने प्रश्न पाहिल्यानंतर कळेल. जसं राज्यसेवा कंबाईनला इथे प्रश्न असतात, सरळ सेवेला इकडे प्रश्न असतात, मग जुने प्रश्न सरकारी योजनांवरती कसे विचारतात, नेमका काय त्याचा प्रश्न आहे, तारखेची तारीख विचारतात का, योजनेचा उद्देश विचारतात का, कोणी सुरू केली हे विचारतात का, त्याचे लाभार्थी विचारतात, हो विचारतात, हे सगळं सांगितलं मी तेवढं विचारतात. ते प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला अंडरस्टँडिंग होते की अरे हो, हे जर वाचायचं असेल तर मी उगीच सगळ्यांच्या डेट वाचत बसतोय, डेट लक्षात ठेवतोय, कोणी उद्घाटन केलं लक्षात ठेवतोय. मी काही बेसिक गोष्टी, योजनेचं नाव, कोणी सुरू केली, कधी सुरू केली, केंद्र सरकारची का राज्य सरकारची, त्याचे लाभार्थी, उद्देश एवढा आधी करायला पाहिजे. मी सगळ्यात याचं डेट लक्षात ठेवतोय, सगळ्याचे सगळंच पाठ करत बसतोय, सगळे लाभार्थी सगळे डिटेलमध्ये पाठ करतोय, मग मला कन्फ्यूज व्हायलंय, मला टेन्शन यायलंय आणि मी अभ्यास बंद करायलो. अरे काय लावलंय, अशा चुका आहेत. हे सगळं सांगितलेलं सगळं घडतंय विद्यार्थ्यांसोबत. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ह्या चुका टाळा तुम्ही, ह्या याच्या भानगडीत पडू नका, ह्या चुकांच्या, ह्या ऐका आणि ह्या टाळायच्यात. कर परत वाटलं पंधरा दिवसांनी आठ दिवसांनी परत एकदा व्हिडिओ बघा, वाटलं तर लिहून घ्या मी जे बोलतोय ते. परत तुमच्याही काही चुका असतील तर कमेंट सेक्शन कमेंट करा की सर मी असं असं वाचत असताना ही चूक केली करत होतो, पण मी आता तुमचा व्हिडिओ बघितलाय आणि मी हे चूक टाळत आहे, याच्यापुढे अशा चुका करणार नाही, असं हे करा. आणि जे यूट्यूबचे विद्यार्थी असतील, तुम्ही कुठल्या जिल्ह्यांमधून हा व्हिडिओ बघताय नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. ओके, पुढे आपण सायन्सबद्दल बोलूया, त्याच्या आधी थोडीशी ॲडव्हर्टाइजमेंटचा भाग आहे. ओके, एकच सेकंद फक्त.
ओके, हा ही आपली महाराष्ट्र राजपत्रित म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेची सुपर सिक्स्टी बॅच दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी पण वेगळी आहे. तर तुम्ही तेव्हा दोन हजार सव्वीसमध्ये व्हिडिओ बघत असाल तर to the point teaching, personal mentorship batch आणि टेस्ट सिरीज या बॅचमध्ये उपलब्ध आहे, फ्रीमध्ये उपलब्ध आहे. ओके, चला पुढे ही आपली कंबाईन पूर्व परीक्षेची ग्रुप बी आणि ग्रुप सीची बॅच ज्यांना लावायची ते लावू शकतात, आपल्या ॲप्लिकेशनला उपलब्ध आहे किंवा चौऱ्याण्णव एकवीस चौवेचाळीस चोवीस छत्तीस या व्हॉट्सअप क्रमांकावरती मला तुम्ही मेसेज करू शकता. ओके, अगदी दोनच मिनिटात, एका मिनिटातच हे सगळं पुढचं बघायचं आहे आपल्याला. बघा, ओके, ते ॲडव्हर्टाईजचा भाग झाला, नक्की त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ओके, इथं झालं बघा. आता हे सायन्स, सायन्स आता बघतोय आपण. सायन्समध्ये बघा physics, chemistry, biology, zoology, hygiene, health हे सगळं असतंय. हे करत असताना पहिल्यांदा काय घ्यायचं तर मी म्हणतो हायजीन घ्या, आरोग्यशास्त्र घ्या. हे चौदा नंबर जिथं पण लवकरच दिले, कशामुळं आपल्या हेल्थच्या निगडीत आहे. पहिल्यांदा फिजिक्स घ्याल तर कोमात जाल, केमिस्ट्री घ्याल तरी कोमात जाल, एवढं कळत नाही कोणालाच. मग सर पहिलेच फिजिक्स घेतलं आणि तिथे न्यूटनचे लॉ दिले ते तीन, मग मला ते ते पण आठवण गेले, कन्फ्यूज होऊ लागलो मी. तसं नाही करायचं. ही आहार, रोग, आरोग्यशास्त्र ही वाचायचं आधी. पण हे कुणी वाचायचं, कुणी वाचायचं? हे राज्यसेवावाल्यांनी वाचायचं, हे कंबाईनवाल्यांनी वाचायचं. सरळ सेवेला T C S I B P एसनुसार एक दोन एक दोनच प्रश्न आहेत, ते पण सगळ्या सायन्सवरती आहेत. मग ते काय हे घेतलं आठ दिवस झालं सायन्सच घेऊन बसलो, असं नाही करायचं. फिजिक्स, केमिस्ट्री, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र कंबाईनला जास्त प्रमाणात आहे, जास्त आहे, राज्यसेवेला आहेच, कमी प्रमाणात आहे. केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल ते पण आहे, त्याच्या वेटेजनुसार बघायचं. तीन तीन प्रश्न कंबाईनला येतात, त्याच्यानुसार त्याला वेळ द्यायचा. आणि इथं जे दिलंय ते पुस्तकातून तिकडं काढायची गरज नाही, हे नोट्स स्वरूपात इथंच वाचायचं. म्हणजे पुस्तकात जे अजून एक्स्ट्रा आहे, तुमचं जे काही रेफरन्स बुक असेल त्याच्यातून नोट्स काढण्याचा वेळ वाचेल, हे नोट्स म्हणून तुम्ही वापरायचं आहे. हे जे बघितलं कम्प्युटर, हे कंबाईन मेन्सला असतंय, हे पूर्वपरीक्षा कुठे आहे याला स्किप करून टाका. म्हणजे परत सतरा झाले ते आपले, आता आलो आपण सोळावरती, म्हणजे बावीस टॉपिक होते त्याला आपण एलिमिनेट करून टाकले आता. ओके, या पद्धतीने असेल. अंकगणित आणि बुद्धिमत्ता त्याला पुस्तकच वापरतो आपण, इथं वाचण्याची सुद्धा गरज नाही. इथून काय फक्त फॉर्म्युले घ्या आणि हे एकदा दोनदा सोडून टाका, काही प्रॉब्लेम नाही. याला आपण स्किप करूयात. म्हणजे आपले पंधरा टॉपिक झाले. म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता इथं डिटेल पद्धतीने दिलेलं नाही ना एक त्या पद्धतीनं. हे वाटतं तुम्ही सोडवा, पण इथून जर कळत नसेल तर तुमचं जे काही रेफरन्स बुक आहे तिथून वाचा. म्हणजे हे जे आकडा झाला आहे बावीसचा, तो उगीच आपला मनात घेऊ नका की अरे बापरे अवघड झालंय, बावीस टॉपिक आहेत, असं न करता कुठेतरी ती गोष्ट लक्षात घ्यायची आहे. याला आपण स्किप केलं. वीसवा एकवीसवा इथे कंबाईन ग्रुप बी ग्रुप सीचा पेपर आहे, म्हणजे तुम्हाला दिसत असेल का नाही बघा, मी थोडंसं वरी घेतो त्याला. ओके, हे तुम्हाला हे होत असेल. ओके बघा, याला मोठं करू वाटलंच, चला बघा, क्लिअर.
ओके, हां, एकच मिनटं. हम्म, बघा हे झालं. हे कम्प्युटरचा काही संबंध नाही आहे का आपल्या पूर्व परीक्षेला? नाही. सरळ सेवेला एखादा एखादाच प्रश्न असतो, जास्त नसतो तिथं. याचा काही संबंध नाही, याला स्पेशल बुकच वापरतो आपण, काही हे होणार नाही. म्हणजे इथे किती पेजेस आहेत रे? सहाशे अडतीस. ते एवढ्या पन्नास पेजेसमध्ये काही सगळं होणार आहे का? नाही. इथून सूत्र वगैरे घ्या, बेसिक अंडरस्टँडिंग जेवढं जमतंय जेवढं कळतंय तेवढे सॉल्व्ह करा, बस संपला विषय. इथं पेपरच दिला, याचा काही संबंध नाही, आपल्याकडे ऑलरेडी पेपर आहेच किंवा एम पी एस सी करत असेल तर आपण प्रिंट वगैरे असते ते सहज इथं दिलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे करंट अफेअर्स आहे, हे आपण एरवी याला मॅगझिन वापर वाचतोयच. जर जुना असेल तर याला पण स्किप करावं लागेल, नवं असेल तर एकदा दोनदा याला वाचावं लागेल. म्हणजे एक दोन तीन चार जवळपास जर बघितले आपण चौदा पंधरा म्हणजे बारा तेरा टॉपिक असतील बावीस पैकी, म्हणजे पन्नास साठ टक्केच भाग आहे जो साठ टक्के टॉपिक आहे सॉरी याच्यातले आपल्याला वाचायचे आहे. म्हणजे बावीस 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 नाही, पंधरा टॉपिक व्हायलेत बावीस पैकी जे आपल्याला चांगल्या पद्धतीने वाचायचे. पण त्याच्यात पण आलं राज्यसेवा करणारे, कंबाईन करणारे, सरळ सेवा करणारे, वेगवेगळ्या एक्झाम, बँकिंग बँकिंग असेल, बँकिंग नाही सॉरी सेंट्रलच्या काही परीक्षा असतात, S S C C G L, त्याला काही प्रमाणात काही प्रमाणात हे पुस्तक सिलेबसनुसार वाचावं लागतं, टू the point नाही. म्हणजे सगळ्या चुका विद्यार्थी करतायत, खूप चुका चुका होत आहेत आणि मग कुठेतरी वेळ जातो, चुकातून कोणी सांगणार नसतं, त्याच्यातून या गोष्टी वर्क होत असतात. म्हणजे जवळपास पंधरा टॉपिक झालेले आहेत, पंधरा सोळा फार फार. ओके, ह्या पद्धतीने आहे. त्याच्यानंतर अजून शेवटी आता दोन तीन मिनिटात व्हिडिओ थांबवतो. ओके, अजून काही गोष्टी सांगायच्या आहेतच. ओके, ही आपली वनसेवा मुख्य परीक्षा जे विद्यार्थी तयारी करत असतील त्यांना ॲडव्हर्टाईज आहे ॲग्रिकल्चरची ऑप्शनल बॅच, ते जॉईन करू शकतात, आपल्या ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. पर्सनल मेंटॉरशिप आणि टू the point notes, एकदम जबरदस्त नोट्स आहेत ॲग्रिकल्चर ऑप्शनलसाठी वनसेवा मुख्य परीक्षा. ओके, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, हे नक्की जॉईन करा. ओके, याच्यावरती सर्व पी डी एफ जवळपास अकरा हजार आठशे सबस्क्रायबर आहेत, लवकरच बारा हजार होतील. याच्यात आपल्या भरपूर वेगवेगळे ॲडव्हर्टाईज असतील, वेगवेगळे पेपर्स असतील, सगळे अपडेट्स याच्यावरती मिळतात. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. ओके, तर अजून जर बघायचं झालं, ओके, ही आपली टेस्ट सिरीज आहे. टी सी एस पॅटर्ननुसार, सध्याचे टी सी एस पॅटर्ननुसार जे पेपर्स होत आहेत त्याच्यानुसार टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. ओके, याच्यात जवळपास दहा टेस्ट म्हणजे एक हजार प्रश्न, त्याचा डिटेल एक्सप्लेनेशन जर बघू शकता तुम्ही, हे टेस्ट पेपर्स आहेत, प्रश्न आणि त्याचं एक्सप्लेनेशन, हे बघा हे प्रश्न आहेत. ओके, आणि त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन, हे पान भरून एक्सप्लेनेशन आहे, प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन म्हणजे एक हजार प्रश्न आणि त्याचं एक्सप्लेनेशन एकदम जबरदस्त पद्धतीने आहे, टी सी एस पॅटर्ननुसार उपलब्ध आहे. ओके, चलो झालेलं आहे. अगदी शेवटी जाता जाता बघा, शेवटच्या दोन मिनिटं आपण घेऊयात. ओके, फक्त एकदा क्लिअर दिसतंय का बघूयात.
ओके, चला, जवळपास सत्तावीस मिनिटं झालेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्यामध्ये बावीस टॉपिक आहेत. ज्या पद्धतीने मी सांगतो त्या पद्धतीने वाचा. पहिलाही व्हिडिओ टाकलेला आहे की एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा कसा वाचायचा आहे, तो व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. जवळपास त्याला एक लाख व्ह्यू आता झालेच असतील, पंच्याण्णव हजार झाले तेच होतील त्याला आठ दहा दिवसात, म्हणजे एक लाख. ह्याही व्हिडिओ जबरदस्त व्ह्यू होतील. पण मेन महत्त्वाचा गोष्ट मुद्दा आहे की बावीस टॉपिक आहेत, त्याच्यातले पंधराच करायचे आहेत. उरलेले जे आहेत ते आपल्याला कंडिशननुसार, पुस्तकानुसार, आपण ज्या परीक्षेची तयारी करतो त्याच्यानुसार आणि परफेक्ट जर म्हणाल तर बारा तेरा, दहा ते बाराच टॉपिक असतील की तुम्ही परफेक्ट जर एक्झाम फोकस केली तर तेवढेच तुम्हाला लागतील, सगळं वाचण्याची गरज नाही. ओके, तर त्या पद्धतीने तुम्ही फोकस करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. जे बॅचेसमध्ये मध्ये दाखवलेत, जर तुम्हाला जॉईन करायचे असतील तर नक्की ॲप्लिकेशनला जाऊन परचेस करू शकता. काही प्रश्न असेल तर चौऱ्याण्णव एकवीस चौवेचाळीस चोवीस छत्तीस या व्हॉट्सअप क्रमांकावरती नक्की मेसेज करा. ओके, आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्याही मनात काही प्रश्न असेल, सर अजून एखाद्या टॉपिकवरती जर व्हिडिओ टाका, तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि काही अभ्यास कसा करायचा काही कळत नसेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. कॉल कॉलिंगचा टाईम घ्या, कॉलिंगवरती बोलूयात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. एखाद्या गोष्टीवरती जर प्लॅनिंग वगैरे टाकायची असेल तर तसाही मेसेज करा. जर वेळ मिळाला त्या पद्धतीनं यूट्यूबला व्हिडिओ टाकेल. ओके, पण कुठेही मागे राहू नका की सर मला मार्गदर्शन मिळालं नाही, मला सांगणारं कोणी नव्हतं. तर हक्काचा माणूस, हक्काचे सर, हक्काचा मित्र म्हणून तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. वेळ लागेल पण नक्की रिप्लाय मिळेल. ओके, भेटूयात अशा जबरदस्त लेक्चर्स पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.